प्रश्न आहे त्याच्याशी निगडीत आहे. उत्तम प्रतीचं बियाणं आपल्या भागामध्ये नाही आहे. त्यासाठी गावागावामध्ये आपल्याला गावागावामध्ये आपल्याला बेने प्लॉट तयार करावे लागतील. चांगल्या शेतकऱ्यांना, मोठ्या शेतकऱ्यांना तयार करावं लागेल. बाबा तू एक गुंठ्यावर, पाच गुंठ्यावर, दहा गुंठ्यावर, वीस गुंठ्यावर बियाणं तू तयार केलं पाहिजे. यावरती मी सविस्तर बोलणार आहे. आपल्याकडे चांगले बेने प्लॉट नसल्यामुळं एका शेतामधून ऊस तोडायचा, दुसऱ्या शेतामध्ये लावायचा, यामुळं आपल्या ऊसाच्या उत्पादनाच्या वाढीवरती आणि रिकव्हरीवरती मोठा परिणाम होताना दिसतोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बेने प्लॉट कसे तयार करता येतील याच्यावर सुद्धा विचार आपण केला पाहिजे. पाचवा प्रश्न मला जो समोर दिसतोय, आदरणीय या यापूर्वीच्या वक्त्यांनी मांडलेला आहे, पण मी त्याचा रिपीट करेन किंवा मुद्दा म्हणून मांडेन, तो म्हणजे पांढरी माशीचा प्रादुर्भाव मराठवाडा भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आणि प्रामुख्यानं पांढरी माशी ही मेच्या शेवटी शेवटी पंधरा मे नंतर यायला सुरुवात होते. ऑगस्ट पर्यंत पांढरी माशी इतकी मोठ्या प्रमाणात येते. पानाच्या खालच्या बाजूला, मगाशी फोटो आपण बघितले, पानाच्या खालच्या बाजूला काळे पांढरे टिपके दिसतात. हळूहळू कडा वाळायला लागतात, हळूहळू पान वाळतं, प्रकाश संश्लेषण क्रिया थांबते, पानामध्ये साखर तयार करण्याची क्रिया थांबते आणि त्यामुळे ऊसाच्या उत्पन्नावर आणि रिकव्हरी मोठा परिणाम होतो. पांढरी माशी एक मोठी समस्या आपल्या भागामध्ये आहे. इतर आहे, मी नाही म्हणत नाही, स्मट आहे, त्याचबरोबर ग्रासी शूट आहे, इतर बी आहे, मी नाही म्हणत नाही, पण मेन समस्या आपल्या भागामधली आहे पांढरी माशी. याविषयी मी नवीन सविस्तर नंतर बोलणार आहे. अजून एक समस्या आपल्या भागामध्ये आहे, याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. माझ्या लेक्चरच्या माध्यमातून मी तुमच्या समोर सखोल बोलणार आहे, ते म्हणजे ऊस संख्या नियोजन. जोपर्यंत आपल्याला चांगलं ऊसाचं उत्पादन पाहिजे असेल, ऊसाच्या संख्येचं नियोजन आपल्याला करावं लागेल. मोठी भरणी वेळ एकरामध्ये साठ हजारच्या आसपास संख्या पाहिजे, तोडणीच्या वेळी एकरामध्ये चाळीस हजार ऊसाची संख्या पाहिजे, एक चौरस फुटामध्ये एक ऊस असला पाहिजे. आपल्या भागामध्ये ऊस संख्या नियोजन हा विषय थोडासा समजून घेतला तर आपल्याला मिलेबल केन ज्याला म्हणतो, एकरामध्ये चाळीस हजार ऊस जर तोडणीच्या वेळी चांगले जर मिळाले, ऊसाची क्वालिटी जर चांगली असेल तर रिकव्हरी मिळणारच. त्यासाठी मिलेबल केन मुद्दा सुद्धा तितकाच महत्वाचा आहे, ऊस संख्या नियोजन सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. ही एक आपल्या भागामध्ये समस्या आहे. सातवा समस्या मला जी जाणवते ती म्हणजे मोठी भरणी. आपल्या भागामध्ये जे मोठी भरणी, आता बऱ्याच कंपन्या समोर बसलेल्या आहेत, तुम्हाला तुम्हाला सुद्धा बोलायचं आहे, ह्या भागामध्ये मोठी भरणी चांगली होत नाही. साधारणपणे ड्रीपच्या प्लॉटमध्ये साडेतीन महिन्यानंतर आणि पाट पाण्याच्या शेतामध्ये चार महिन्यानंतर मोठी भरणी केली केली जाते. आणि माझा जो हात दिसतोय अशी मोठी भरणी होणं अपेक्षित आहे. केळीच्या बुडाला भर लावतात अशी भरणी अपेक्षित आहे. ह्या भागातली भरणी अशी होते. उसाच्या बुडामध्ये, उसाच्या बेचक्यामध्ये माती जात नसल्यामुळं हार्वेस्टर ऊस तोडायला अडचण आहे.
ऊस उपटून येतोय, ग्राउंड लेवल कटिंग होत नाही, खाली दोन कांड्या राहत आहेत. ज्या ऊसामध्ये साखर आहे असा ऊस खाली राहतोय, त्यामुळे टनेज कमी होत आहे, रिकव्हरी कमी होते. त्यामुळे ग्राउंड लेवल कटिंग चांगलं करायचं असेल, हार्वेस्टरला चांगल्या पद्धतीने ऊस तोडायचा असेल, खोडव्यामध्ये आम्हाला त्याचं उत्पादन चांगलं घ्यायचं असेल तर आम्हाला भरणी चांगली झाली पाहिजे. आपल्या भागामध्ये भरणीची समस्या आहे आणि यासाठी बाजारामध्ये मग तेरा एच पीचा पॉवर टिलर असेल किंवा रिव्हर्सेबल रोटावेटर असेल किंवा तुमच्याकडे भरणीचे जे काही अवजार असतील त्यावरती जर आपण काम केलं आणि भरणी जर चांगली झाली तर निश्चित स्वरूपाने आपल्याला यामध्ये उत्पादन वाढीलाही फायदा होईल आणि रिकव्हरी वाढीला सुद्धा फायदा होईल. ही एक समस्या आपल्या भागामध्ये आहे. अवजारांचा अभाव आणि अवजारं कशी उपलब्ध करून देता येईल यावरती आपल्याला भविष्यात काम करावं लागेल. मोठी भरणी चांगली करावं लागेल. आणि खोडवा लागणीच्या ऊसामध्ये लक्ष दिलं जातं, खोडव्यामध्ये बऱ्यापैकी दुर्लक्ष होतं. आणि लागणीचा ॲव्हरेज समजा पन्नास टन असेल तर खोडवा अठरा टन, वीस टन, बावीस टनावर येतो. त्यामुळे आपलं सरासरी ॲव्हरेज खाली येतं. म्हणजे केन क्वालिटी ढासळते आणि केन क्वालिटी ढासळली की रिकव्हरी ढासळते. यासाठी खोडव्यावर सुद्धा बोलावं लागणार आहे. माझ्या समोर ज्या समस्या दिसल्या, मेजर समस्या ह्या समस्या आहेत, याच्यावरती आता सविस्तर मी बोलणार आहे. आता आपल्या मनामध्ये काही शंका असतील, आपल्या भागामधल्या समस्या असतील, त्या आपण थोड्याशा मांडल्या तर मला अजून समस्या लिहून घेता येतील आणि त्यावरती बोलता येईल. तर आपल्यामध्ये बसलेल्यामध्ये समस्या कुठल्या आहेत जरा मांडाव्यात.